नमस्कार. आता आपण मस्त झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा करतोय. इतका मस्त की सगळेजण आवडीने खातील आणि जेवणाला एकदम लज्जत येणार. आपण 10 मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत, 10 लसूण पाकळ्या घातल्या आहे, यामध्ये 1 मोठा चमचा जिरं आणि 1 मोठा चमचा मीठ घातलेलं आहे आणि याला मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे आणि आता साईडला एक छोटीशी फोडणी, एकदम सोपं. ते 1 मोठा चमचा तेल घ्यायचं, लहान चमच्याने मोहरी घ्यायची, मोहरी तडतडली की यावर घालून द्यायचं आणि आपला ठेचा तयार. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा. पिठलं भाकरी आणि असा ठेचा, काय मस्त कॉम्बिनेशन असतं ना हे. जेवताना जसं मस्त गोड काहीतरी छान वाटतं जेवण झाल्यावर खायला, तेव्हा जेवण चालू असताना काहीतरी असं मस्त झणझणीत तिखट थोडंसं का होईना लागतंच. नक्की करून पहा आणि मला सांगा.